नमस्कार, मी आरती कुलकर्णी. वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस अमेरिकेच्या दृष्टीनं अतिशय ऐतिहासिक आहे, कारण Donald Trump यांनी राष्ट्राध्यक्ष पदाची पुन्हा एकदा शपथ घेतलेली आहे. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून आता ते कार्यभार बघणार आहेत. या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत अमेरिकेहून, वॉशिंग्टन डीसीहून पत्रकार Rohit Kulkarni. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, Rohit Kulkarni यांनी व्हॉइस ऑफ अमेरिका या चॅनेलचे संपादक म्हणून काम पाहिलेलं आहे आणि सध्या वॉशिंग्टन DC मध्ये ते मीडिया कन्सल्टंट म्हणूनही काम पाहतात. अमेरिकेमध्ये जेव्हा निवडणुका होत्या तेव्हा वेळोवेळी आपल्याला Rohit Kulkarni यांनी मुलाखती सुद्धा दिलेल्या आहेत. रोहित, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा वन इंडिया मराठीमध्ये. ट्रम्प यांचा शपथविधी झालेला आहे. अमेरिकेमध्ये वातावरण कसं आहे? म्हणजे सकाळचे 7:30 वाजलेले आहेत, किती थंडी आहे?
शपथविधी कालच संपला आणि यावेळेला अतिशय युनिक असं वातावरण आहे, कारण का गेल्या अनेक वर्षात पहिल्यांदा असं झालंय की जवळजवळ -10 डिग्रीज टेम्परेचर आहे बाहेर. मागच्या आठवड्यात थोडा बर्फही पडला होता, त्यामुळे जो त्यांचा शपथविधी समारंभ होता, जो सहसा ट्रेडिशनली किंवा त्याची एक परंपरा आहे की तो कॅपिटल हिलच्या पुढच्या भागात होतो आणि सगळी लोकं त्याला पाहायला येतात. समोरचं जे खुलं मैदान आहे, ज्याला इथे the mall म्हणलं जातं, म्हणजे कॅपिटल आहे, त्याच्यानंतर वॉशिंग्टन मेमोरियल आहे आणि त्याच्यानंतर लिंकन मॉन्युमेंट आहे. या सगळ्या गोष्टी एकाच लाईनमध्ये येतात, तिथे सगळी लोकं जमा होतात. तर ते काही होऊ शकलं नाही, त्यामुळे हा सगळा समारंभ याला कॅपिटल हिलच्या आत हॉलमध्ये केला गेला आणि त्यामुळे नॉर्मल लोक त्याला जी अटेंड करायला जातात. आणि मला आठवतंय अगदी अशीच थंडी ओबामांच्या शपथविधीच्या वेळेला सुद्धा होती, पण तेव्हा जवळजवळ एक 20-25 लाख लोक त्यासाठी जमा झाली होती. तसं काही यावेळेला झालं नाही, यावेळेला तो समारंभ आत आत झाला.
रोहित, दुसरं म्हणजे तुम्ही म्हणालात की अगदी आमंत्रितांनाच तिथे बोलवलेलं होतं. भारतामधून भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनाही आमंत्रण होतं, त्याबरोबरच उद्योगपती मुकेश अंबानी, नीता अंबानी यांची सुद्धा उपस्थिती होती. तुम्ही असं म्हणताय की थंडी खूप कडाक्याची आहे, पण ट्रम्प यांनी पहिल्याच दिवशी असे काही निर्णय घेतलेले आहेत त्यामुळे अमेरिकेतलं वातावरण अचानक तापलेलं आहे. ट्रम्प यांनी जे निर्णय घेतले आणि जाहीर करून टाकले त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
ट्रम्प यांनी इलेक्शनच्या वेळेला अनेक मुद्द्यांवरती भर दिला होता आणि त्यांनी काही काही त्यात प्रॉमिसेस केली होती. ते सगळे मुद्दे त्यांनी याला पहिल्याच दिवशी त्यांचं जर शपथविधीच्या नंतरचं जे भाषण होतं त्यांनी ते मुद्दे सगळे स्पष्ट केले आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे इमिग्रेशनचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा होता, त्याच्यापासून सुरुवात केली आणि अमेरिका फर्स्ट हा त्यांचा अप्रोच राहणार आहे, ज्याच्यात सगळ्यात जास्ती फायदा अमेरिकेला कसा होता येईल, असं कसा करता येईल, त्यानुसार सगळे निर्णय घेतलेले आहेत. तर त्यासाठी त्यांनी काही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स काल पहिल्याच दिवशी साईन केल्या. माझ्या मते जवळजवळ एक 15 एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स काल साईन झाल्या आणि त्यातल्या बऱ्याचशा एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स या मागच्या ॲडमिनिस्ट्रेशननी ज्या काही केल्या होत्या त्यांना रद्द करून नवीन ऑर्डर्स आल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगितल्याप्रमाणे अमेरिकेची साऊथ बॉर्डर आहे तिथे त्यांनी इमर्जन्सी डिक्लेअर केली आहे. तिथे त्यांनी सांगितलंय की तिथे ते आता काही सैनिकांना तिथे पाठवणार आहेत आणि कॅच अँड रिलीज म्हणजे पूर्वी ज्या लोकांना अनडॉक्युमेंटेड म्हणलं जातं किंवा जे इलिगली अमेरिकेत आलेत त्यांना पकडून सोडण्यात येत होत होतं, तर ते तसं आता त्यांनी सगळं बंद केलंय. त्यांचं म्हणणं आहे की आता ते मास डिपोर्टेशन ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, म्हणजे जी लोक इलिगल आहेत अमेरिकेत त्यांना ते पकडून त्यांच्या त्यांच्या राज्यात देशामध्ये परत पाठवणार आहेत. तर सगळ्यात मोठा मुद्दा हा होता. त्याचबरोबर त्यांनी पनामा कॅनलबद्दलही त्यांच्या भाषणात ते बोलले पनामा कॅनलबद्दल आणि पनामा कॅनल हा परत अमेरिकेकडे घ्यायचं त्यांनी ठरवलंय. त्याचबरोबर इकॉनॉमीसाठी बऱ्याच देशांवरती ते आता नवीन टॅरिफ्स म्हणजे ज्या ज्या गोष्टी अमेरिकेत येतात विकायला त्याच्यावरती बऱ्याच लोकांना किंवा बऱ्याच कंपनीजना बाहेरच्या देशातल्या जास्ती टॅक्स लावण्यात येईल, अशा प्रकारच्या अनेक मुद्द्यांबद्दल त्यांनी बोललं होतं.
बरोबर.
तर त्याच्या एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स काल बऱ्याचशा साईन झाल्या.
रोहित, तुम्ही सांगितलं अमेरिकेच्या दृष्टीने महत्वाचे निर्णय, पण थोडंसं भारतामध्ये ज्या निर्णयांवर प्रतिक्रिया उमटतायत त्याच्यावर आपण बोलूया. ट्रम्प यांनी फॉक्स न्यूजला असं सांगितलेलं होतं की मी जेव्हा निवडून येईन तेव्हा मी पहिल्या दिवशी अतिशय हुकुमशहासारखं वागेन आणि नंतर मात्र मी हुकुमशहा नसेन. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे की अमेरिकेमध्ये जर जन्म झालेला असेल बाळाचा तर त्या बाळाला आपोआपच अमेरिकन नागरिकत्व मिळतं. पण ट्रम्प यांनी या नागरिकत्वाला सुद्धा आक्षेप घेतलेला आहे, त्याच्याबद्दल काय स्थिती आहे?
इलेक्शनच्या वेळेला त्यांनी या मुद्द्याबद्दल बरीच चर्चा केली होती आणि खास करून विवेक रामस्वामी यांनी त्याच्याबद्दल चर्चा केली होती आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की बर्थराईट सिटिझनशिपचा जो मुद्दा आहे, म्हणजे अमेरिकेत जन्मलेला प्रत्येक मुलगा किंवा मुलगी जो कोणी इथे जन्माला येतो त्याचे आई वडील जरी इथले नागरिक नसतील किंवा जरी नुसते व्हिजिट करायला आले असतील तरी तुम्ही इथे जन्मल्या कारणाने तुम्ही अमेरिकन नागरिक बनता. तर त्यांना ती गोष्ट आता रद्द करायची आहे आणि त्याचं कारण असं आहे की बऱ्याचशा युरोपियन देश जे आहेत तिथे बर्थराईट सिटिझनशिप नाही आहे. तिथे जोपर्यंत या मुलाचे किंवा मुलीचे पालक नागरिक होत नाहीत तोपर्यंत त्यांना त्या देशाचं नागरिकत्व मिळत नाही. तर त्या दृष्टीने त्यांना तशा पद्धतीने काहीतरी नवीन कायदा आणायचा आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी काल पहिल्या दिवशीच काही गोष्टी चालू केल्यात आणि बर्थराईट सिटिझनशिप त्यांना रद्द करायची. त्यांचं असं म्हणणं आहे की काही काही लोकांनी अमेरिकन बर्थराईट सिटिझनशिपचा गैरफायदा घेतला आहे, कारण का बरीचशी लोक आणि अशा बऱ्याच केसेस आहेत ज्याच्यामध्ये अमेरिकेत लोक फक्त व्हिजिट करायला येतात काही महिने, तेवढ्यात आपल्या मुलाला जन्म देतात आणि नंतर आपल्या आपल्या देशात परत जातात. त्यांनी फायदा काय होतो की हा मुलगा अमेरिकन नागरिक बनतो. आता तो अमेरिकेत राहतो की नाही राहत, कधी परत येतो, हे सगळे बाकीचे मुद्दे आहेत. पण एकंदरीतच जो मोठा एक इमिग्रेशनचा मुद्दा आहे त्यात हा बर्थराईट सिटिझनशिपचा सुद्धा मुद्दा आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी ऑलरेडी काम चालू केलंय.
बरोबर रोहित, आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा बघतो किंवा भारतामध्ये सुद्धा बरेचसे जे NRI आहेत जे अमेरिकेमध्ये कामाच्या निमित्ताने जातात आणि जर प्रेग्नन्सी प्लॅन करायची असेल तर त्या बाळाचा जन्म अमेरिकेतच व्हावा असा त्यांचा आग्रह असतो, म्हणजे पुढच्या सगळ्या सोयी सुविधा, नागरिकत्व त्यांच्या बाळाला मिळतं. पण आता ट्रम्प यांनी हे जाहीर केल्यानंतर आता काय परिणाम होणार आहेत? NRIच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. याला कोर्टात चॅलेंज केलं जाणार आहे का ह्याची अंमलबजावणी होणार आहे?
प्रत्येक गोष्टीची अंमलबजावणी व्हायला वेळ लागेल, कारण का यातल्या काही काही गोष्टींना बऱ्याच गोष्टींना दोन्ही सेनेट आणि काँग्रेसची परमिशन लागेल. पण आत्ता तरी तुम्ही जसं म्हणल्याप्रमाणे ते म्हणले होते की पहिले काही दिवस मी हुकुमशहासारखा वागणार आहे, तर ते हुकुमशहासारखे आत्ता वागतायत. काही काही गोष्टी चालू होतील, कारण का राष्ट्राध्यक्षांना तेवढे अधिकार आहेत. मी म्हणल्याप्रमाणे इमिग्रेशनचा जो मोठा मुद्दा आहे त्याच्यासाठी दोन्ही सेनेट आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हची परमिशन लागेल. तर त्यामुळे नुसतंच ट्रम्प त्यात प्रत्येक कायदा त्यांच्या मनानुसार करू शकतील असं नाही आहे. पण दोन्हीकडे रिपब्लिकन पार्टीकडे सत्ता असल्या कारणाने त्यांना या गोष्टी करणं सोपं जाईल असं मला वाटतं. पण जसं आता बर्थराईट सिटिझनशिपचा मुद्दा आहे, ह्याला थोडा वेळ लागू शकतो, हे आत्ता लगेच होईल असं नाही आहे. सदर्न बॉर्डर जी आहे तिथे त्यांनी जे काम चालू केलंय, अवैध लोकांना किंवा इलिगल लोकांना अमेरिकेत येऊन नेणार नाहीत, ती गोष्ट लगेच चालू होईल. बाकी गोष्टींना वेळ लागेल. पण
बरोबर.
त्याचे परिणाम बरेच मोठे आहेत. जसा H-1Bचा मुद्दा पण आहे, तर त्याचे परिणाम बरेच मोठे आहेत, कारण का लोकांना त्याची भीती वाटते की एक्झॅक्टली काय होतंय कळत नाही, काय कुठे क्लॅरिटी नाही आहे.
हो,
त्यामुळे या गोष्टी क्लिअर व्हायलाही अजून काही वेळ लागेल.
बरोबर. अनेक देशांमधून अमेरिकेमध्ये कामाच्या निमित्तानं लोक जात असतात, त्यांना तिथल्या आयुष्याच्या बद्दल थोडे काही निर्णय घ्यावे लागणार आहेत. रोहित, आणखीन एक धक्कादायक विधान ट्रम्प यांनी केलं. अमेरिकेमध्ये आता दोनच लिंग असतील, म्हणजे स्त्री आणि पुरुष. अमेरिकासारखा प्रगत देश जो आहे तो समलिंगींचे हक्क मानत नाही असा याचा अर्थ आपण घ्यायचा का? आणि मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जे समलिंगी आहेत त्यांचं भवितव्य काय?
नाही, हा मुद्दा समलिंगी लोकांचा नाही आहे. हा मुद्दा आहे की जेव्हा तुम्ही प्रत्येक फॉर्म भरता त्यात जी दोन जेंडर तुम्हाला दिली जातात, मेल फिमेल, तर त्यांना एक पारंपरिकरित्या जी जी जेंडर्स होती तेवढीच त्यांना रेकग्नाइज करायची. त्यांना तृतीयपंथी किंवा दुसरं काही अजून जे गेल्या 4 वर्षात झालं होतं ते त्यांनी एका अर्थी कॅन्सल केले. तर ह्यात समलिंगी लोकांचा मुद्दा नाही आहे, कारण का समलिंगी लोक ही मेल फिमेल असू शकतात.
हा हा.
पण त्यांचं म्हणणं आहे की सरकार आता फक्त दोनच लिंग ॲक्सेप्ट करेल, ती म्हणजे पुरुष किंवा स्त्री, याच्या पलीकडे ते काही ॲक्सेप्ट करणार नाहीत. आणि हाही मुद्दा त्यांचा इलेक्शनमध्ये होताच की डेमोक्रॅटिक पार्टी किंवा इथली सोसायटी लिंगभेद किंवा या मुद्द्यात फार पुढे गेली आहे आणि अननेसेसरीली गोष्टी ॲड झाल्या आहेत, त्यामुळे त्यांना या गोष्टी बदलायच्या होत्या. जसं त्यांनी आपल्या भाषणात हे सुद्धा सांगितलं की स्त्रियांच्या खेळांमध्ये पुरुषांचा सहभाग होणार नाही आणि पुरुषांच्या खेळांमध्ये स्त्रियांचा सहभाग होणार नाही, कारण का कोणीतरी जर जेंडर चेंज करून त्या खेळामध्ये आलंय तर ते त्यांना नको आहे.
हो.
आणि त्या अनुषंगाने त्यांनी हे धोरण स्वीकारलंय की आता सरकार फक्त पुरुष आणि स्त्री ही दोनच लिंग ॲक्सेप्ट करेल.
म्हणजे रोहित, हे क्लॅरिफिकेशन फार महत्वाचं आहे. अमेरिकेमध्ये काही राज्यांमध्ये समलिंगी विवाहांना सुद्धा मान्यता आहे, समलिंगी लोकांचे अधिकार सुद्धा मान्य केलेले आहेत. ट्रम्प यांच्या घोषणेमुळे त्यांच्या हक्कांवर कोणतीही गदा येणार नाही असं आपण म्हणायचं का?
हो, कारण काय त्याचा अधिकार त्या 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 राज्यांना आहे. त्यामुळे हा प्रश्न समलिंगी लोकांचा नाही आहे किंवा LGBTQ कम्युनिटीचा पण नाही आहे. पण हा असं होतं की तुम्हाला पुरुष स्त्री किंवा तुम्ही जेंडर तुमचं डिफाईन नाही केलेलं, तुम्हाला माहिती नाही तुमचं जेंडर काय आहे किंवा तुम्ही स्वतःला तृतीयपंथी समजता, हे जे ऑप्शन्स होते हे ऑप्शन्स आता दिले जाणार नाहीत. आता फक्त स्त्री आणि पुरुष हेच दोन ऑप्शन्स दिले जातील असा त्याचा अर्थ आहे.
बरोबर. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. हे दोन प्रश्न जे आहेत ते अतिशय जिव्हाळ्याचे आहेत भारतामध्ये. एक तर बर्थ राईटचा मुद्दा आणि दुसरा जो आहे तो लिंगभेदाच्या बद्दल किंवा लैंगिक ओळखीबद्दल ट्रम्प यांनी जे जाहीर केलं. पण तुम्ही पुन्हा पुन्हा आम्हाला सांगत होतात की अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये मायग्रंट्सचा मुद्दा हा खूपच गाजणार आहे आणि ट्रम्प यांनी धडाक्यामध्ये तसे सगळे निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे. अशा सगळ्या ह्याच्यामध्ये अमेरिकेमध्ये जे स्थलांतरित झालेले जी माणसं आहेत त्यांच्या आयुष्याचं काय किंवा त्यांच्या भवितव्याचं काय, ट्रम्प अतिशय स्ट्रिक्ट राहणार आहेत का?
स्ट्रिक्ट राहणार आहेत, पण जी लोक लिगली किंवा वैध प्रकारांनी या देशामध्ये आलेली आहेत, ज्यांनी इथले रूल्स आणि रेग्युलेशन्स फॉलो केले आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. जी लोक इलिगल आहेत त्यांच्यासाठी फारच मोठा प्रॉब्लेम येईल, कारण का ट्रम्पचं धोरण हेच राहिलेलं आहे की जी लोक इलिगली अमेरिकेत आली आहेत त्यांच्यामुळे लिगली जी लोक आली आहेत त्यांना त्रास होतो आणि जी लोक लिगली इथे आले आहेत त्यांचे नोकऱ्याही या इलिगल लोक घेऊ शकतात, कारण का ते कमी पैशावरती काम करायला तयार असतात. त्यामुळे जी लोक लिगली इथे आहेत त्यांना तेवढा प्रॉब्लेम येणार नाही. याचा अर्थ असा नाही की त्यांची स्क्रुटिनी जास्त होणार नाही. बऱ्याच गोष्टींमध्ये आता जास्त स्क्रुटिनी होईल. ज्या कंपन्यांनी व्हिसा स्पॉन्सर केलेत त्यांना जास्ती कागदपत्र किंवा त्यांना हे आधी दाखवावं लागेल की बाबा इथे मला अमेरिकन वर्कर मिळत नव्हता म्हणून मी बाहेरनं वर्कर्स आणतोय, किंवा जे वर्कर ज्यांनी वेगवेगळ्या व्हिसा, वर्क विजांसाठी किंवा बाकी विजांसाठी अप्लाय केलंय त्यांच्याकडे साधारण त्यांच्याकडून जास्त कागदपत्र मागितली जातील, असल्या सगळ्या गोष्टी होतील. पण जे लिगल इथे आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांच्या प्रोसेसेस थोड्या स्लो होतील पण त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही.
रोहित, आपण Donald Trump यांची पहिली कारकीर्द बघितलेली होती, त्याच्यानंतर त्यांचा पराभव झाला आणि डेमोक्रॅटिक पक्षाचं सरकार आलं. यावेळेस कमला हॅरिस यांनी त्यांना आव्हान दिलं होतं, पण पुन्हा एकदा ट्रम्प हे रोजगार आणि महागाईच्या मुद्द्यावर किंवा स्थलांतरितांच्या प्रश्नावर पुन्हा एकदा निवडून आले. Donald Trump यांनी शपथ घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटतोय त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वामध्ये, त्यांच्या दोन कारकिर्दींमध्ये?
दोन कारकीर्द आता आज तर खरं पहिला दिवस आहे त्यांच्या <laughs> 47व्या राष्ट्राध्यक्षांचा, पण दोन गोष्टींमध्ये सगळ्यात मोठा फरक हा आहे की मागच्या वेळेला त्यांना एक आपण ज्यांना खेळांमध्ये म्हणतो की फ्लूक शॉट होता, की हा तुक्का शॉट होता, तशी स्थिती होती जेव्हा ते पहिल्यांदा राष्ट्रपती झाले की कोणालाच असं वाटलं नव्हतं की ते हे निवडणूक जिंकतील आणि हिलरी क्लिंटनला पराभूत करून होतील. तशी स्थिती आता नाहीये. आता त्यांच्याकडे पॉप्युलर वोट आहे जी मागच्या वेळेला त्यांच्याकडे नव्हती. पॉप्युलर वोट हिलरी क्लिंटननी जिंकली होती, यावेळेला त्यांनी पॉप्युलर वोट जिंकली आहे, यावेळेला त्यांनी इलेक्टोरल कॉलेज जिंकलंय आणि दोन्ही सदनं त्यांच्या हातात आहेत. त्यामुळे ही 4 वर्ष फार वेगळी असणार आहेत पहिल्या 4 वर्षांपेक्षा, कारण का आता त्यांच्या हातात भरपूर पॉवर आहे. आणि एक दुसरी गोष्ट त्यात झाली आहे की त्यांना जो व्हाईस प्रेसिडेंट त्यांचा मिळाला आहे JD Vance, हा एक अतिशय तरुण, म्हणजे 40च्या फक्त अगदी म्हणजे काय म्हणतात 40च्या आसपास असलेला तरुण व्हाईस प्रेसिडेंट मिळाला असल्याने त्यांची जी ही मुवमेंट आहे, मागाची मुवमेंट, याच्यासाठी एक नवीन माणूस त्यांना मिळाला आहे जो त्यांच्या पश्चात सुद्धा ही मुवमेंट चालू ठेवेल. तर ही 4 वर्षे फार वेगळी असणार आहेत आणि बरेचसे निर्णय ते यावेळेला जे घेतील त्यांचा बराच मोठा परिणाम आपल्याला दिसून येईल.
तुम्ही जे JD व्हॅन्सचा उल्लेख केलात, मी त्याच विषयाकडे येणार होते. या अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये कमला हॅरिस यांचं भारतीय वंशाचं असणं याची खूप चर्चा झाली. त्यांना त्याचा काही फायदा होईल का, महिला राष्ट्राध्यक्ष त्या होतील का याची चर्चा झाली. तसंच JD Vance यांच्या पत्नी उषा व्हॅन्स यांचं सुद्धा एक भारतीय ओरिजिन आहे आणि ते अमेरिकेमध्ये किती चर्चेत आहे किंवा उषा व्हॅन्स या अमेरिकेच्या सेकंड लेडी म्हणून तुम्हाला कशा वाटतात?
उषा व्हॅन्स ह्या गेली काही वर्ष लाईमलाईटमध्ये आहेच आहेत. त्याचं कारण आहे की JD Vance यांची जी बॅकग्राऊंड आहे ते अतिशय गरिबीत वाढले. त्यांनी आपल्या बॅकग्राऊंडविषयी एक पुस्तक सुद्धा लिहिलं होतं. त्यांची आई एक स्वतः ड्रग ॲडिक्ट होती. एका स्मॉल अतिशय छोट्या गावात त्यांचा जन्म झाला होता आणि आई ड्रग ॲडिक्ट म्हणण्यापेक्षा ओपिऑइड क्रायसिस ज्याला म्हणतात, ज्या गोळ्या असतात औषधाच्या, त्यांचं व्यसन त्यांना लागलं होतं आणि त्यामुळे JD व्हॅन्सना त्यांच्या आजीनी वाढवलं आणि मग ते नंतर मिलिटरीमध्ये गेले आणि नंतर येलमध्ये जाऊन लॉ स्कूलला गेले, जिथे त्यांची उषा व्हॅन्सची भेट झाली. तर त्यामुळे ते गेले काही वर्ष चर्चेत आहेत. ते तिथले सिनेटर असल्या कारणाने त्यांनी त्यांचे बरेच इंटरव्ह्यूज किंवा त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल बरीच चर्चा होती. नेटफ्लिक्सवरती त्यांच्या जीवनावरचा जो त्यांच्या पुस्तकावरचा आधारित जो चित्रपट आहे तो पण आहे, तो बऱ्याच लोकांनी बघितला आहे.
हो.
आणि त्यामुळे उषा व्हॅन्स ह्या नेहमी तशा लाईमलाईटमध्ये राहिलेल्या आहेत, पण साधारण नॉर्मल लोकांना तर तेवढ्या माहिती नाही आहेत. आणि काल माझ्या मते पहिल्यांदा त्या एवढ्या मोठ्या नॅशनल लाईमलाईटमध्ये आल्या आहेत. इलेक्शनच्या प्रचाराच्या वेळेला ते येतच होत्या, पण काल पहिल्यांदा पूर्ण फॅमिली, त्यांची तिन्ही मुलं आणि त्या होत्या. तर कुतूहल तर आहेच त्यांच्याबद्दल. आणि गंमत म्हणजे कमला हॅरिस जिंकल्या असत्या किंवा कमला हॅरिस जिंकल्या नाहीत तरी एक भारतीय व्हाईट हाऊसमध्ये नक्की आहे, तर ती आपल्यासाठी अतिशय <laughs> गर्वाची गोष्ट आहे, स्वाभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर. उषा व्हॅन्स या सुद्धा चर्चेत आहेत आणि त्याबरोबरच मिलेनिया ट्रम्प पुन्हा एकदा अमेरिकेच्या फर्स्ट लेडी झालेल्या आहेत आणि Donald Trump यांची पूर्ण फॅमिली अशा सोहळ्यांच्या वेळेस सगळ्यांना दिसत असते. मिलेनिया ट्रम्प यांचा सुद्धा आता हा दुसरा अनुभव असेल फर्स्ट लेडी म्हणून. Donald Trump यांच्या एकूण कुटुंबाविषयी किती चर्चा आहे अमेरिकेमध्ये?
ते नेहमीच आपल्या कुटुंबाला सगळीकडे बरोबर बोलवतात आणि त्यांची 3 लग्न झाली, त्यांची एकंदरीत माझ्या मते 3 मुलं आणि 2 मुली असे पाच मुलं आहेत आणि ते सगळे एकत्र असतात. तर Donald Trump गेली आणि Donald Trump आणि त्यांचा परिवार गेली 30-35 वर्ष हे नेहमीच अमेरिकेच्या लाईमलाईटमध्ये राहिलेले आहेत. कारण का त्यांच्या पूर्वीच्या त्यांनी एका मॉडेलशी लग्न केलं होतं, त्याच्यानंतर इवांका आणि डोनाल्ड आणि तिसऱ्या मुलाची जी आई आहे तिच्याबरोबरचं लग्न आणि डिवोर्स दोन्ही भयंकर गाजलं होतं. तर त्यामुळे त्यांची फॅमिली नेहमीच चर्चेत राहिलेली आहे. पण त्यांची ती एक खासियत आहे की ते जिथे जिथे जातात तिथे सगळी फॅमिली ते बरोबर घेऊन जातात. आता यावेळेला त्यांची नातवंड वगैरे सुद्धा सगळीकडे होती. तर एक एकंदरीतच एक फॅमिली मॅनचं त्यांचं जे एक इमेज आहे, जरी 3-3 लग्न झाली असली तरी ती त्यांनी कायम ठेवली. आणि मागच्या वेळेला जसं त्यांनी आपल्या फॅमिलीतल्या बऱ्याच लोकांना ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये सामील केलं होतं, यावेळेला तितकी लोक सामील नाही आहेत, पण तरी काही काही त्यांचे मित्र किंवा काही काही त्यांचे नातेवाईक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आहेत.
हो. रोहित, जसं Donald Trump यांच्या कुटुंबियांची चर्चा होते, म्हणजे इव्हांका ट्रम्प, त्याच्याबरोबरच फर्स्ट लेडी मिलेनिया ट्रम्प, तसंच एक व्यक्ती आणखीन एक चर्चेत होती अमेरिकेच्या निवडणुकीपासून आणि ती म्हणजे इलॉन मस्क. आता सुद्धा इलॉन मस्क यांच्यावर Donald Trump यांनी विशेष जबाबदारी सोपवलेली आहे. त्यांचं स्थान काय आहे ट्रम्प प्रशासनामध्ये?
गेली 4 वर्ष इलॉन मस्क डोनाल्ड ट्रम्पचा चे मोठे सपोर्टर म्हणून पुढे आलेत आणि ते प्रचारात सुद्धा सहभागी झाले होते. त्यांनी आपलं जे एक्स म्हणजे पूर्वीचं जे ट्विटर होतं त्याच्यावरती नेहमीच डोनाल्ड ट्रम्पला सपोर्ट केला आहे. त्यामुळे इलॉन मस्क गेले काही वर्ष भयंकर लाईमलाईटमध्ये आहेत आणि सगळीकडे Donald Trump बरोबर दिसत आहेत. पण त्याचबरोबर डिपार्टमेंट ऑफ फेडरल एफिशियन्सी नावाचं एक नवीन डिपार्टमेंट Donald Trump यांनी चालू करायचं ठरवलंय, ज्याची जबाबदारी इलॉन मस्क यांच्याकडे दिली आहे. त्यांच्याबरोबर विवेक रामस्वामी सुद्धा या डिपार्टमेंटसाठी काम करणार आहेत. आणि या डिपार्टमेंटचं मुख्य काम हे असणार आहे की पुढच्या 2 वर्षामध्ये जे फेडरल स्पेंडिंग आहे, जे केंद्र सरकारचं जे एकूण पैसे खर्च करतात त्या जवळजवळ $2 ट्रिलियन वाचवायचे. तर त्यांचा हा मोठा ऑब्जेक्टिव्ह आहे. तर हे लोक आता वॉशिंग्टनमध्ये फेडरल सिस्टीम कशी सुधारता येईल याच्याविषयी काम करतील. लोकांमध्ये त्याविषयी बरंच कुतूहल आहे आणि बरंच स्केप्टिसिझम सुद्धा आहे, कारण का लोकांना माहिती नाही की हे कसं शक्य आहे. पण इलॉन मस्क म्हणतायत की ते हे करून दाखवतील. तर बघू कसं होते. आणि कालच्या शपथविधीला सुद्धा इलॉन मस्क बरोबरच Jeff Bezos, Mukesh Ambani, Mark Zuckerberg, Sundar Pichai अशी सगळी मोठी मोठी बिझनेसची मंडळी तिथे होती राष्ट्राध्यक्षसाठी.
बरोबर. खरंय, एक बिझनेसमन आणि मीडिया बॅरन अशी ट्रम्प यांची ओळख आहे आणि एक प्रकारे मोठं शक्ती प्रदर्शन Donald Trump यांनी केलं.
तर
तुम्ही असं म्हणालात की फेडरल सिस्टीम सुधारण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय, त्याबरोबरच फेडरल कर्मचाऱ्यांसाठी म्हणजे कोविडच्या काळामध्ये जी एक वर्क फ्रॉम होमची ट्रॅडिशन होती ती सुद्धा कमी झाली पाहिजे आणि कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त कामाचे वेळ वापरले पाहिजेत असं सुद्धा Donald Trump यांनी म्हटलेलं आहे. त्याचा एकूण वर्क कल्चरवर किती परिणाम होईल?
त्याचा मोठा परिणाम होईल, कारण का जी त्याच्यासाठी त्यांनी एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढली आहे. जवळजवळ 23 लाख फेडरल वर्कर आहेत अमेरिकेमध्ये आणि कोविडच्या वेळेला बरेचसे ह्याच्यातली लोक Work from Home करायला लागली होती. काही काही जण हायब्रिड स्टेटसमध्ये होती. आता विशेष करून DC मध्ये जी 2 दिवस कामाला जायची किंवा 3 दिवस कामाला जायची, 10% लोक ही परमनंटली कामाला जातच होती. पण आता बऱ्याचशा कंपन्या म्हणजे ॲमेझॉन किंवा टेस्लासारख्या कंपन्यांनी तर लोकांना पाचही दिवस परत कामाला बोलवलं आहे. आणि आता ह्या ऑर्डरनुसार ट्रम्प आणि मस्क ते असं म्हणतात की सगळ्या फेडरल वर्कर्सनी सुद्धा परत कामाला जावं. आणि त्यात 2 मुद्दे आहेत. ही गोष्ट काही नवीन नाही आहे, त्यांनी इलेक्शनच्या वेळेला सुद्धा याच्यावरती भर दिला होता. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यांचं म्हणणं आहे की जर फेडरल वर्कर्स किंवा एकूणच वर्कफोर्स जर घरी बसून काम करत असेल तर इकॉनॉमीला आणि स्मॉल बिझनेसेसला त्याच्यामुळे काही फायदा होत नाही, कारण का लोक ट्रान्सपोर्ट यूज करत नाहीत, लोक रस्त्यावरती जात नाहीत, त्यामुळे टोल भरत नाहीत किंवा पेट्रोल भरत नाहीत किंवा ट्रेन किंवा बसचा उपयोग करत नाहीत, त्यामुळे तिथे एक इन्कम कमी होते. आणि त्याचबरोबर बरेचसे स्मॉल बिझनेसेस जे या लोकांच्या ऑफिसच्या अवतीभोवती होते, जे त्यांच्यावरती अवलंबून होते, खास करून लोक जेव्हा बाहेर खायची किंवा कॉफी प्यायची, त्या सगळ्या बिझनेसेसचा जोर कमी झाला होता. आणि एकंदरीतच इकॉनॉमीला चालना मिळण्यासाठी ही गोष्ट जरुरी आहे की सगळी लोक परत कामाला जावीत.
तर त्या दृष्टीने त्यांनी हे प्रकार चालू केले. आणि at the same time Elon मस्कचं असं म्हणणं आहे की जेव्हा ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर लागू होईल तेव्हा बरीचशी लोकं कंटाळून रिटायर पण होतील आणि त्यांना ती गोष्ट पण हवी आहे. त्यांना जास्तीत जास्त लोक वर्कफोर्समधनं जी खास करून जे वृद्ध लोक आहेत ती रिटायर झालेली हवेत, जेणेकरून पैसे तिथेही वाचतील फेडरल गव्हर्नमेंटचे. तर असाही एक त्यात मुद्दा आहे. पण एकंदरीतच आता त्यांनी प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट दोन्ही इंडस्ट्रीज आता बऱ्याचशा लोकांना परत कामाला बोलवायला लागल्यात.
बरोबर. रोहित, बरेच मुद्दे आहेत. Donald Trump यांची कारकीर्द आता कशी अनफोल्ड होते ते आपण बघूया. पण जाता जाता त्यांचे जे दोन आणखीन महत्वाचे निर्णय आहेत, एक म्हणजे WHO मधून अमेरिकेने माघार घेतलेली आहे. WHO मध्ये अमेरिकेचा खूप पैसा जातो जागतिक आरोग्य संघटनेमध्ये, असं Donald Trump यांचं म्हणणं आहे. त्याचा किती परिणाम होईल एकूणच जगाच्या अर्थकारणावर?
जगाच्या अर्थकारणावरती किती परिणाम होईल त्याचं हे सांगणं अवघड आहे, कारण का WHO असू देत नाही तर पॅरिस ट्रीटी असू देत ज्यातनं ते बाहेर पडतायत, त्याचा आपल्यावरती डायरेक्ट किती परिणाम होईल हे सांगणं अवघड आहे. पण ट्रम्पचं असं म्हणणं होतं की WHOनी खास खास करून कोविडच्या वेळेला चीनला जास्ती पाठिंबा दिला आणि अमेरिकेकडनं जास्ती पैसे घेतले, तर त्यामुळे त्यांना हे पैसे WHOला द्यायची इच्छा नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे आता माझं अमेरिका फर्स्ट धोरण असल्याने जिथे जिथे लोक अमेरिकेला जास्ती पैसे चार्ज करतात आणि त्याच्या बदल्यात काही देत नाहीये तिथनं मी बाहेर पडणार आहे. आणि त्यातच मी मगाशी म्हणल्याप्रमाणे पनामा कॅनलचा मुद्दा सुद्धा त्याच फिलॉसॉफीमधला मुद्दा आहे की बाबा अमेरिकेने हा कॅनल बांधला आणि तुमच्या हातात सोपवला आणि तुम्ही आता तो काही चायनीज कंपनीजना ऑपरेट करायला दिला आहे, आणि जर उद्या त्यांनी ठरवलं की बाबा इथनं अमेरिकन जहाजं आम्ही येऊन देणार नाही किंवा त्यांना जास्ती पैसे आकारू. आत्ताही ट्रम्प म्हणतायत की नेव्हीची जहाजं असू द्यात नाहीतर रेग्युलर जहाजं असू द्यात, त्यांच्यासाठी पनामा कॅनलमध्ये या कंपनी जास्ती पैसे चार्ज करतायत, जे करणं चुकीचं आहे. तर त्यामुळे त्यांना असल्या सगळ्या गोष्टींमधनं बाहेर पडायचं आहे, कारण का त्यांचं धोरण हे अमेरिका फर्स्ट आहे.
बरोबर.
आणि
पनामा कालव्याचा जसा मुद्दा आहे तसंच Donald Trump यांनी आधीच वक्तव्य केलेलं आहे की कॅनडावर सुद्धा आमचा हक्क आहे आणि कॅनडा हे अमेरिकेचं 51वं राज्य आहे. त्याच्याबरोबरच ग्रीनलँडवर सुद्धा ट्रम्प दावा सांगतायत. हा त्यांचा दावा कितपत खरा ठरेल? अमेरिका याच्यामध्ये यशस्वी होईल का?
नक्कीच यशस्वी होणार नाही, कारण का ग्रीनलँड हा डेन्मार्कची टेरिटरी आणि त्यांना ती टेरिटरी परत द्यायची काही इच्छा नाही आहे. ट्रम्प असल्या गोष्टी बऱ्याच वेळेला प्रचारामध्ये किंवा ह्याच्यामध्ये बोलतात, पण त्या सगळ्याच गोष्टी खऱ्या होतील असं नाही आहे. त्यांनी कॅनडाला सांगितलं होतं की तुम्ही आमचं 51वं राज्य बना, म्हणजे आपल्या ट्रेड सुधारेल आणि काहीच प्रॉब्लेम येणार नाहीत. याचा अर्थ कॅनडा हा एक स्वतंत्र देश आहे, तो याला मंजुरी दिलंच असं नाही आहे, पहिली गोष्ट. पण ते एका दृष्टीने <clears throat> ट्रेडच्या दृष्टीने बोलतायत. बऱ्याच लोकांना हे माहिती नाही की अमेरिकेचा सगळ्यात मोठा ट्रेडिंग पार्टनर हा कॅनडा आहे.
बरोबर.
त्यामुळे कॅनडा आणि अमेरिकेमध्ये जो बिझनेस होतो तो बराच मोठा बिझनेस होतो आणि त्यांचं वक्तव्य या अनुषंगाने होतं की जर आपण ट्रेडिंग पार्टनर्स आहोत, जर तुम्ही आमचं 51 राज्य झालात तर मग आपल्यातले हे सगळे प्रॉब्लेम संपतील. पण याचा अर्थ हे होईल असं नाही आहे. ते अशी बरीच बडबड ते करतात, त्यातलं कितपत साध्य होईल आणि कितपत नाही हे काळच ठरवेल. पण डेफिनेटली कॅनडा आणि ग्रीनलँड या दोन गोष्टी होणार नाही.
रोहित, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जेव्हा निवडून येतो तेव्हा त्याचे पूर्ण जगावरच परिणाम होत असतात आणि आपल्या देशाच्या दृष्टीनं हा राष्ट्राध्यक्ष कसा आहे याच्या पण चर्चा रंगतात. भारताच्या दृष्टीनं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Donald Trump यांचे संबंध पाहता भारतासाठी किती फायदेशीर आहे ट्रम्प यांचं येणं?
बिझनेसच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे, कारण का ट्रम्प आणि मोदींचे संबंध चांगले असल्याने US India bilateral रिलेशनशिपला त्याचा फायदा होईल आणि बिझनेसच्या दृष्टीने अजून त्यात माझ्या मते बराच बराच फरक पडेल. पण भारत हा गेली गेली 10-15 वर्ष अमेरिकेचा अतिशय मोठा स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे आणि माझ्या मते ही रिलेशनशिप पुढे चालू राहील. NRI मंडळी इथे असल्या कारणाने आमच्यासारखी आम्ही भारताला इथे रिप्रेझेंट करतो आणि ती गोष्ट यापुढेही चालू राहील. आणि तुम्ही एका अर्थाने बघितलं तर यावेळेला ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये भारतीय मुळाची बरीच लोक आहेत, त्याचा आपल्याला फायदा नक्कीच होईल. इथे भारतातनं सगळ्यात जास्त स्टुडंट अमेरिकेत शिकायला येतात आणि माझ्या मते इलॉन मस्क सारख्या लोकांना चांगली माहिती आहे की हे स्टुडंट्स इस्पेशली स्टेम म्हणजे सायन्स आणि टेक्नॉलॉजीसाठी किती जरुरी आहेत. त्यामुळे त्याच्यात काही फरक पडेल असं वाटत नाही. फक्त इमिग्रेशनच्या मुद्द्याचा थोडाफार या गोष्टींवरती परिणाम होऊ शकतो, कारण का ज्या लोकांना इथे कामाला यायचं होतं त्यांना जास्ती स्क्रुटिनीला समोर जावं लागेल किंवा ज्या स्टुडंट्सना इथे येऊन शिकायचं होतं आणि त्याच्यानंतर इथे काम करायचं होतं त्यांच्यासाठी थोडंसं किचकट गोष्टी होतील. पण माझ्या मते बिझनेस लॉबी जी ट्रम्पच्या बरोबर काम करते त्यांना तेवढी अक्कल असल्याने ते ती गोष्ट होऊन द्यायची नाहीत. त्यामुळे भारताला याचा नक्कीच फायदा होईल या रिलेशनशिपचा.
बरोबर. रोहित, तुम्ही अनेक वर्ष अमेरिकेमध्ये पत्रकारिता करताय आणि अमेरिकेचे अनेक राष्ट्राध्यक्ष पाहिलेले आहेत, पण Donald Trump यांची कारकीर्द अमेरिकेमध्ये सुद्धा आणि जगभरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या कारणांनी गाजत असते. जसं भारतामध्ये 2014 पासून मोदी पर्व सुरू आहे, तसं अमेरिकेमध्ये पुन्हा एकदा ट्रम्प पर्व सुरू आहे आणि याबद्दल आपण बोलतच राहू. पण एवढ्या सकाळी या मुलाखतीसाठी तुम्ही वेळ काढलात त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचे निर्णय आम्हाला समजून सांगितलेत. Donald Trump यांनी जे निर्णय घेतलेले आहेत, खास करून जन्माने नागरिकत्वाबद्दलचा किंवा पुरुष आणि स्त्री ही दोनच लिंग असण्याबद्दलचा, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. रोहित, खूप खूप धन्यवाद.